नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ कुठलीही कंटेंट नाही आहे. आजचा व्हिडिओ आहे तो आपल्या एका सबस्क्रायबरनी आपला एक व्हिडिओ आहे मागचा reverse कसा घ्यावा, त्या reverse च्या व्हिडिओमध्ये एक कमेंट केले त्यांनी. कमेंट अशी आहे की reverse घेताना क्लचचा वापर मॅक्झिमम का करावा, है ना, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट आहे ती अशी की ज्यावेळी reverse घेतो त्यावेळी आपण स्टेअरिंग जे मुवमेंट करतो ना, ते स्टेअरिंग मुवमेंट कशासाठी, ह्या दोन प्रश्नांची उत्तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे, आता आपण गाडी चालू करतोय, क्लच दाबलेला आहे, उजवा पाय ब्रेकवरती आहे, या काही गोष्टी डिटेलमध्ये सांगत नाही. गाडी चालू केली, reverse गिअर घेतला, कमेंटमध्ये सांगितल्याप्रमाणे आहे असा क्लच आपण सोडून दिला, मध्ये मध्ये ऑपरेट नाही केला तर काय होतं हे सांगणार आहे. हळूहळू क्लच सोडा लागलोय मी, गाडी मागे चालल्या, क्लच दाबत नाही बरं का मी. तर बघितलं आता व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालं, मी आहे असा क्लच सोडून दिला, माझ्या गाडीवरचं कंट्रोल पूर्ण सुटलं, मागून एक रिक्षा येत होती, माझ्या गाडीवर माझं कंट्रोलच राहिलं नाही. जर समजा मी इथं क्लच सोडलाच असता पूर्ण तर त्या गाडीला शंभर टक्के, ठीक आहे ना, कार्यक्रम तिथंच झाला असता आपला. तर ह्यासाठी काय करायचं आपल्याला, क्लच मध्ये मध्ये ऑपरेट करत राहायचं. आता ते केल्यानंतर काय होतं हे सुद्धा परत एकदा दाखवतो शॉर्टमध्ये. ठीक आहे, ओके. आता गाडी चालू केलेली आहे, आपण reverse गिअर घेतलेला आहे. आता आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे करतोय, काय करतोय, ब्रेक सोडलेला आहे, एकदम सावकाश क्लच सोडतोय, सेम मगासारखं नाही, ठीक आहे ना. हळूच क्लच सोडतोय, गाडी मागत चालली, परत क्लच दाबला, परत क्लच हळूहळू सोडा लागलोय, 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 क्लच दाबला, क्लच हळूहळू सोडा लागलोय, क्लच दाबला, क्लच हळूहळू सोडा लागलोय, क्लच दाबला, क्लच हळूहळू सोडा लागलोय, क्लच दाबला. ओके, तर ह्या पद्धतीने आपल्याला reverse घ्यायचा आहे. आता ह्याचं कारण काय हे नेमकं मी तुम्हाला आता सांगतो. reverse गिअरला नेमका प्रॉब्लेम असा असतोय की ब्लाइंड स्पॉट जास्त मॅक्झिमम प्रमाणात ब्लाइंड स्पॉट असतोय. आता ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, ठीक आहे ना. तर ब्लाइंड स्पॉटला काय होतंय की मागचा एरिया कव्हर करता येत नाही आपल्याला नजरेनं. फार तर आपण मॅक्झिमम मिररमध्ये बघू शकतोय, खिडकीतून बाहेर बघू शकतोय, तरी पूर्ण एरिया जो फ्रंटेज तुम्हाला दिसतं ना जसं नजरेला, तसं reverse ला दिसत नाही. ब्लाइंड स्पॉट मॅक्झिमम येतोय. नेहमी reverse घेताना एकदम सावकाश कंट्रोल, गाडी आपल्या कंट्रोलमध्ये पाहिजे आणि एकदम सावकाश reverse घ्यायचा असतो. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, reverse घेताना जर क्लच पूर्ण सोडून दिला आपण तर नेमकं काय होतं हे दाखवलं, आणि क्लच पूर्ण नाही सोडून दिला. क्लच सोडणं आणि क्लच पकडणं म्हणजे नेमकं काय, एकदम शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर क्लच ज्यावेळी आपण सोडतो ना त्यावेळी इंजिन चाकाला कनेक्ट होतं, ठीक आहे ना. आणि ज्यावेळी क्लच दाबतो त्यावेळी इंजिनचं आणि चाकाचं कनेक्शन तुटतं, ठीक आहे. मी लक्षात आलं काय म्हणलं, परत एकदा सांगतो बघा. ज्यावेळी आपण क्लच दाबतो त्यावेळी चाकाचं आणि इंजिनचं कनेक्शन तुटतं. जोपर्यंत गाडीला गती आहे तोपर्यंत गाडी मागे जात राहते, आणि ज्यावेळी कनेक्शन जोड जोडायचं आहे आपल्याला त्यावेळी परत एकदा क्लच सोडावं लागेल आपल्याला, हळूहळू गाडी परत मागे जाईल, परत कनेक्शन तोडायचं आहे, परत क्लच दाबावं लागेल, ठीक आहे ना. क्लच ऑपरेट करत राहिलात तुम्ही कंटिन्यू की गाडीचा स्पीड कमी राहतो, गाडी तुमच्या कंट्रोलमध्ये राहते. आता आपण दुसरा पॉईंट बघूया. तर ठीक आहे, आता आपण गाडी चालू करतोय, हा घेतला reverse गिअर. मुद्दा हा होता की स्टेअरिंग लेफ्ट आणि राईट साईडला का फिरवत राहायचं आहे, कंटिन्यू स्ट्रेट असंच का नाही पकडायचं आहे, ह्याचं कारण सांगतो. आता मी स्टेअरिंग स्ट्रेट पकडले बघा, आता गाडी आहे अशी मागे घेतोय मी. क्लच फक्त ऑपरेट आपल्या पद्धतीने करतोय, जरा क्लच दाबायचा सोडायचा हे काय आता डिटेल सांगत नाही मी, फक्त स्टेअरिंगवर फोकस आहे माझा. ठीक आहे, स्टेअरिंग मी आहे असं सरळ पकडले आणि गाडी मागं मागं घेतोय मी. स्टेअरिंग अजिबात ऑपरेट करत नाही बरं का मी. तुमच्या लक्षात येते का बघा, गाडी थोडी थोडी तिरकी चालल्या. अगदी तुम्हाला व्हिडिओमध्ये वाटत असेल की गाडी सरळ चालल्या, पण ॲक्च्युअलमध्ये ती पद्धतच चुकीची आहे. जरा जसं जसं मागं जाईल मी तसं तसं तुमच्या लक्षात येत जाईल. तर बघितला नेमकं काय होतंय, हातच्या कंकणाला आरसा कशाला, त्यासाठी मी सांगितलं की प्रॅक्टिकली करून दाखवतो तुम्हाला. हा असं स्टेअरिंग पकडलेलं मी, स्टेअरिंग अजिबात ऑपरेट केलं नाही, गाडी तिरकी तिरकी जात्या. ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे स्टेअरिंग अशा पद्धतीने हळूहळू लेफ्ट राईट करत राहिलात तुम्ही की तुम्हाला पाहिजे त्या दिशेने तुम्हाला स्टेअरिंग नेता येते, पाहिजे त्या दिशेने गाडी नेता येत्या. इन शॉर्ट गाडी तुमची reverse परफेक्ट बसू शकते. जर तुम्ही स्टेअरिंग नाही ऑपरेट केलात तर गाडी जिकडं जाणार आहे तिकडं तुम्हाला घेऊन जाईल. त्यासाठी काय करायचं, आपण आपण गाडी घेऊन जायची ना, त्यासाठी करायचं असं आहे की स्टेअरिंग ऑपरेट करत राहायचं आहे. ओके, तर मित्रांनो हे होतं आपल्या कमेंटचं उत्तर. कमेंट कोणाची होती? स्पर्श पाटील. तर स्पर्श पाटील साहेबांचा पुन्हा एकदा आपण आपल्या ड्रायव्हिंग स्कूलच्या वतीनं आभार मानूया. आणि तुम्हालाही कुठल्या शंका असतील तर आपल्या व्हिडिओला नक्कीच कमेंट करा, त्याची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळून जातील. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि कुठलीही शंका आली तर निसंकोचपणे विचारायला विसरू नका. धन्यवाद.